रत्नागिरी शहरातील मांडवी समुद्रकिनारी महाकाय व्हेल मासा मृतावस्थेत आढळून आलाय. त्या माशाला बघण्यासाठी काल सायंकाळी रत्नागिरीकरांनी प्रचंड गर्दी केली होती. मासा सुमारे हा 40 फूट लांब आणि 10 ते 12 टन वजनाचा असल्याचा अंदाज सध्या वर्तवला गेला. तो सोडलेल्या अवस्थेत असल्यामुळे किनारी भागात प्रचंड दुर्गंधी देखील पसरली होती. ही माहिती मिळाल्यानंतर वनविभाग आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हा मासा 5 ते 8 दिवसांपूर्वी मृत झाल्याचा अंदाज वनविभागाने वर्तवलाय. तो पूर्ण सडला असल्यामुळे त्याला बाहेर काढणे अशक्य होते. त्यामुळे वनविभाग भरतीची वाट पाहत आहे. रात्री उशिरा भरतीच्या लाटांबरोबर व्हेल किनाऱ्यावरती येईल, तिथेच खड्डा काढून त्याला पुरण्यात येणार असल्याचं वनविभागानं सांगितलंय. समुद्रात खोलवर मोठे जहाज मार्गक्रमण करीत असतात, त्यावेळी व्हेल माशाचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. ज्यावेळी एखादे जहाज मार्गक्रमण करताना व्हेल मासा देखील जहाजाबरोबर पोहण्याचा प्रयत्न करीत असतो, त्यावेळी जहाजाच्या पुढे लावण्यात आलेल्या पाते त्यांच्या जीवाला धोका निर्माण करतात. शिवाय जहाजाच्या मागे असणारे पंखे देखील धोकादायक असतात. अलीकडच्या काळात वरवडे गणपतीपुळे येथे मृत व्हेल मासे सापडलेले होते.